आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास.
स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत नूतनीकरण करण्यात आलेल्या खाणू प्राथमिक आरोग्य केंद्राचे लोकार्पण पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलंय.
उपस्थित होत आहे. डॉक्टर नामदार उदयजी सामंत यांनी आरोग्य केंद्रातील महिला कर्मचारी वर्ग या ठिकाणी साहेबांचं औक्षण. माननीय लगेचच आपण करणार आहोत. माननीय श्री रामदास पंत त्यांच्या हस्ते ठिकाणी या ठिकाणी स्मार्ट पी एस सी लोकार्पण सोहळा या ठिकाणी
Sir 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 sir
माननीय महोदय.
आता आपण याचा दोन कोटी पन्नास लाख रुपये खर्च केले. आपण स्मार्ट सिटी मधनं प्रत्येक पी एस सीला किती खर्च करतो? एसबीआय
ही इमारत अशीच वर्षानुवर्ष चांगली राहण्यासाठी सर्वांनी मेहनत घ्यावी, ती सर्वांची जबाबदारी आहे, असं पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटलंय.
ताईंनी काम केलं पाहिजे आणि तुमच्या सगळ्यांसाठीच ही अतिशय देखणी इमारत महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जर कुठं होत असेल मॉड्युलर ओटी सकट, तर ही रत्नागिरी तालुक्याच्या खानू गावामध्ये होतं आहे. याला सांभाळणं देखील आपली जबाबदारी आहे. म्हणून मी सरपंचांना सांगितलं, सरपंच म्हणजे एकटे नाहीत, सगळ्या ग्रामस्थांना मला विनंती करायची आहे की अति अतिशय चांगल्या पद्धतीची पी एस सी ज्यावेळी आपण गावामध्ये निर्माण करतो त्यावेळी ती वर्षानुवर्ष तशीच्या तशी टिकवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. इथं आल्यानंतर एवढी आता पी एस सी सुंदर झालेली आहे, बाजूची ग्रामपंचायतीच्या इमारतीला कुठं प्लास्टर करायचं आहे, काय करायचं आहे, त्याला पण किती पैसे लागणार ते मला सांगा, ते पण मी मंजूर करतो. पण ती देखील इमारत अतिशय चांगल्या दर्जाची निर्माण करण्यासाठी सरपंचांनी आणि ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी प्रयत्न केला पाहिजे असं माझं मत आहे. इथे अरुण आटले साहेब बसलेले आहेत, इकडे डी एच ओ आटले बसलेत, समोर अरुण आटले बसलेत. अरुण आटलेंची खासियत कदाचित तुम्हाला कोणाला माहीत नसेल.
आज आपण भारत पाकिस्तानच्या लढ्यासंदर्भात फार मोठ्या ताकदीनं बोलतोय, सैनिकांचे आपण आभार मानतोय, पण एक काळ असा होता हे आमचे अरुण आठले सैन्यामध्ये होते आणि आपल्या सगळ्यांसाठी सैन्यावर लढत होते आणि म्हणून त्यांना मानवंदना देणं म्हणजे भारत सरकारच्या सगळ्या सैनिकांना मानवंदना देणं असा माझा समज असल्यामुळं डी ओ एच साहेब, मी आपल्याला विनंती करतो की माझं भाषण संपल्यानंतर आपण प्रातिनिधिक भारताच्या सगळ्या सैन्याचा सत्कार म्हणून अरुण आठलेंचा सत्कार या ठिकाणी करावा, एवढीच या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विनंती करतो. आज अधिकाऱ्यांनी देखील अतिशय चांगलं काम करण्याचा जो निर्णय घेतला आहे किंवा संकल्प घेत केला आहे तो कुठेही खंडित होऊ नये ही देखील अपेक्षा व्यक्त करतो. आणि या इमारतीत चांगलं राहण्यासाठी ग्रामपंचायतीच्या सदस्यांपासून, ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांपासून अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांनीच मेहनत करावी एवढी विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सामाजिक बांधिलकी निधीमधून दोन कोटी तीस लाख रुपये खर्चून खाणू प्राथमिक आरोग्य केंद्राचे नूतनीकरण करण्यात आले. कोनशिला अनावरण करून आणि फीत कापून या इमारतीचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकार्पण करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठल्ये, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, एसबीआयचे डीजीएम चंद्रशेखर बोहरा, मुख्य कार्यकारी अधिकारी महेंद्र अरुण जैन, बाबू महाप आदी उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत म्हणाले की ही अतिशय देखणी इमारत सुसज्ज सामुग्रीसह महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा खाणू येथे होत आहे. मॉड्युलर ओटीसह ही देखणी इमारत उभी राहिली. हिला सांभाळणे ही देखील आपली जबाबदारी आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं प्राथमिक आरोग्य केंद्र जेव्हा आपण आपल्या गावामध्ये निर्माण करतो ती वर्षानुवर्ष तशीच तशी टिकवणे ही आपली सर्वांची जबाबदारी. बाजूच्या ग्रामपंचायत इमारतीच्या दुरुस्तीसाठी लागणारा निधी देखील मंजूर करतो, परंतु चांगल्या दर्जाची इमारत तयार करण्यासाठी सरपंच आणि सदस्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आज आपण सैनिकांचे आभार मानत आहोत. अरुण आठल्ये सैन्यामध्ये होते आणि आपल्या सर्वांसाठी लढत होते, म्हणून त्यांना मानवंदना देणे म्हणजे भारत सरकारच्या सर्व सैनिकांना मानवंदना देणे असं सांगून विनामूल्य जागा देणारे माजी सैनिक अरुण आठल्ये यांचा त्यांनी सत्कार केला. अधिकाऱ्यांनी चांगलं काम करण्याचा जो संकल्प घेतलाय तो कुठेही खंडित होऊ नये. इमारती चांगल्या राहण्यासाठी ग्रामपंचायती सदस्य, ग्रामस्थ, अधिकाऱ्यांनी मेहनत घ्यावी असंही ते म्हणाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण आणि धन्वंतरी पूजन करण्यात आलं. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर आठल्ये यांनी प्रास्ताविक केले.
सोहळा इथं आयोजित केलेला आहे. या पी एच सीच्या अपग्रेडेशनसाठी आपल्याला विश्वनाथ cancer care foundation, S B I bank, primary health care foundation यांचा आपल्याला सहभाग इथं मिळालेला आहे आणि त्यांच्या सी एस आर फंडातून आज इथं पी एच सीचं अपग्रेडेशन झालेलं आपल्याला दिसतंय. आता या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सगळ्या भौतिक सुखसोयी ह्या खूप अद्ययावत केलेल्या आहेत. म्हणजे इथल्या सर्व इमारतीचं बा कलर काम असेल, कंपाऊंड वॉल असेल, बा क बाहेरची कमान असेल किंवा आतलं स सर्व पाईपलाईन आहे, इलेक्ट्रिफिकेशन आहे आणि सर्व पी ओ पी हे अत्यंत अद्ययावत केलेलं आहे. परंतु हे नुसतं अद्ययावत नाही, तर आपल्याला रुग्णांच्या सोयीसाठी इथं दोन अतिशय चांगले वॉर्ड्स इथं अगदी प्रायव्हेट किंवा कॉर्पोरेट हॉस्पिटलचा जसा लुक असतो त्या पद्धतीचे वॉर्ड्स इथं केलेले आहेत. इथं चांगल्या पद्धतीची डिलिव्हरी रूम केलेली आहे की ज्याच्यामध्ये डिलिव्हरी टेबल टेबल आहे, वॉर्मर आहे, तिथं डिफिब्रिलेटर आहे, सक्शन मशीन आहे, अगदी बॉईल्स ॲपरेटससुद्धा इथं आणून ठेवलेलं आहे. आपल्या ओटीची जी सोय केलेली आहे त्या ओटीमध्ये आता चांगल्या पद्धतीनं लॅप्रोस्कोपिक कॅम्प होऊ शकतील, अशा पद्धतीची सोय या या ठिकाणी केलेली आहे. इथं लॅब जी आहे आपल्या, त्या लॅबमध्ये आता सर्व प्रकारच्या टेस्ट होतील, सी बी सी असतील किंवा सी बी सी असतील किंवा डेंग्यू, लेप्टोकोन सर्व प्रकारच्या टेस्ट ज्या आहेत त्या आता इथं या लॅबमध्ये होणार आहेत. म्हणजे एकंदरीत जर आपण विचार केला तर आज खानू पी एच सी खानू पंचक्रोशीसाठी अतिशय आजचा चांगला दिव दिवस आहे की याच्यामध्ये आपल्याला सर्व सोयीनं युक्त असं अद्ययावत सुंदर दिसणारं आणि एकदम छान वाटेल अशा पद्धतीचं हॉस्पिटल आज सर्वांना इथं उपलब्ध करून देत आहे. माननीय उदय सामंत सर यांच्या कल्पनेतून.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.